आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
हुलजंती तालुका मंगळवेढा जिल्हा परिषद गटातून सर्वसाधारण महिला गटातून भाजपाकडून सौ संगीता अक्का हणमंत दुधाळ यांनी मोठे शक्तीप्रदर्शन करत अर्ज दाखल केला आहे. मंगळवेढा तालुक्यातील हुलजंती जिल्हा परिषद गटातून भाजपाकडून सौ संगीता अक्का हणमंत दुधाळ यांनी मोठे शक्तीप्रदर्शन करत आणि वाजत गाजत प्रचंड हुलजंती पंचायत समिती गण आणि मरवडे समिती गणातील हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत मंगळवेढा तहसीलदार कार्यालयात अर्ज दाखल केला. यावेळी हुलजंती मरवडे गटातील आजी माजी पदाधिकारी आणि कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते. यानंतर युवा नेते हणमंत दुधाळ शेठ यांनी काय भूमिका मांडली ते पाहूया.
हां, अर्ज दाखल केला, काय वाटतं आपल्याला? आनंद आहे खूप. जनतेचा कसा कसा प्रतिसाद आहे काय आपल्याला? कारण बहु संख्येने या ठिकाणी ते प्रदर्शन करत तुम्ही अर्ज दाखल केला, काय नागरिकांकडून काय प्रतिक्रिया आहे?
नागरिकांचा उत्साह, आम्हाला पाठिंबा आहे. भारतीय जनता पार्टी विश्वास आहे.
काय तुमच्या गणामध्ये प्रमुख समस्या काय जाणवतात?
प्रमुख समस्या पाणी,
बरं, एकूण मतदारांना काय आव्हान करा या माध्यमातून?
त्यांना आम्हाला म्हणजे भारतीय जनता पार्टी
भरपूर साथ दिल्याचे आव्हान.
सेवा केली. आताही मला जनतेची सेवा करण्यासाठी मी येत आहे. माझ्या डोक्यावरती आमदार प्रशांत मालक परिचारक व आमदार समाधान दादा आवताडे हात असल्यामुळे सगळ्या गोष्टी आम्ही जनतेशी मांडून सगळ्या गावाचा विकास करू आणि जे जे आहे ते सगळं आम्ही करून घेऊ.
गटाचा एकंदरीत विकास करणार?
गटाचा विकास करणार.
काय मतदारांना काय आव्हान करणार?
मतदार भगिनी आमच्याच आहेत ना.
तुमच्यासोबतच आहेत?
आमच्यासोबतच आहेत.
काय विषय?
काय विषय?
ओके.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.